पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही, उठणार नाही, उठणार नाही. पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही. पैसे नाही कुणाच्या बापाचे, हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, पैसे आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे.
अमरावती पाणी पुरवठा योजनेच्या अंतर्गत केलेल्या कामाची अदायगी अजूनपर्यंत कंत्राटी कर्मचाऱ्याला मिळाल्या नसल्यामुळे अमरावती येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण येथे मोठ्या प्रमाणात कंत्राटदारांनी एकच ठिय्या आंदोलन केलं आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कंत्राटदार इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांची मागणी आहे की एक वर्षापासून थकीत असलेल्या त्यांचे बिल अजूनपर्यंत शासनाने त्यांना दिलेले नाही. तब्बल सतरा ते अठरा कोटी त्यांचे प्रलंबित बिल आहेत आणि हे जोपर्यंत ते शासन त्यांची मागणी पूर्ण करणार नाही तोपर्यंत हा ठिय्या आंदोलन असा सुरू राहणार. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी काही येथील कंत्राटदारसुद्धा आहे, आपण जाणून घेऊया काय आपली नेमकी मागणी आहे आणि काय आपण सांगू इच्छित आहे याबद्दल.
सर, आमचं आंदोलनाचं तात्पर्य असं आहे का आमचे पाणी पुरवठा मजीप्रामध्ये आम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे, जवळपास पंधरा वर्षापासून काम करतो. आज परिस्थिती अशी झाली का जवळपास आमचे जे देयके आहे एक वर्षापासून आम्हाला प्रलंबित आहे प्रलंबित आहे त्याच्यामुळे आज दिवाळीचा सणवार आहे सणवार आहे तरी आमचे कर्मचारी आमच्या भरोश्यावर आहेत, त्यांचे परिवार पण आमच्या भरोश्यावर आहे. त्यांना आज अस अशी परिस्थिती झाली का त्यांना आम्ही पगारसुद्धा करू शकत नाही आजच्या परिस्थितीत. हां, हे आमची कॉन्ट्रॅक्टरची सर्व व्यवस्थ म्हणजे व्यर्थ आहे. यानंतर आम्ही एक सुमारे एक महिन्यापासून निवेदन जवळपास चार ते पाच निवेदन दिले कलेक्टरमार्फत सर्व अधिकाऱ्यांना, डिपार्टमेंटना, पण या बाबतीत कोणतेही अधिकारी ह्या आमच्या विषयावर कोणी गांभीर्यता घेत नाही. म्हणून ह्या आज परिस्थिती अशी झाली की आम्हाला सर्व आमचे जे कर्मचारी आहे, वालमन आहे, मजूर आहे, खोदकामवाले आहे, लिकेज दुरुस्ती करण्याला, हे सर्व बोलून आम्हाला सदर हे आंदोलन उभं करावं लागलं. आमचं एवढंच म्हणणं आहे की दिवाळीच्या अगोदर आम्हाला आमचे देयके जर पूर्ण भेटलं तर आज एवढ्या परिवाराची सर्व दिवाळी व्यवस्थित होईल.
दोन दिवसा आता दिवाळी दोन दिवसावर ठेपलेली आहे, अजून आपलं मागण्या पूर्ण नाही झाल्या तर याच्या पुढील भूमिका आपली काय राहणार आहे?
नाही, आमच्या भूमिका याच सदर राहील का आज आज मजुराला आम्ही पेमेंट करू शकलो नाही. मजुराचं असं म्हणणं आहे का बा आम्ही उद्यापासून भाऊ तुमच्या कामाला येत नाही, कारण की आमचं सर्व काम जे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मॅन्युअली आहे, मा माणसावर अवलंबून आहे आणि ते माणसं जर आमच्या इकडे कामाला नाही आले आणि जर केले नाही तर उद्या कोण ते वाल सोडणार नाही, पाणी पुरवठा करणार नाही. आम्ही त्या त्यासाठी हे राहील म्हणजे कसं अडचणीत येऊ. म्हणजे आज परिस्थिती अशी आहे का आमचं डिपार्टमेंटला एकच म्हणणं आहे, शासनाला म्हणणं आहे का बा आमच्या उद्यापर्यंत आमचे पूर्ण तुम्ही बिल्स हे करा, पे करा, त्यानंतर आम्ही सर्व मजुराला पैसे देऊन आणि पाणी पुरवठा ह्या सुरू राहील.
ठिय्या आंदोलन मांडलं आहे, काय आपल्या प्रमुख मागण्या आहेत आणि कशा प्रकारे आपण निवेदन देणार आहात?
आमची प्रमुख मागणी अशी आहे की मागील एक वर्षापासून आमचे देयके प्रलंबित आहे. आम्ही वारंवार श- विभागीय विभागीय कार्यालयामध्ये बऱ्याच वेळा पाठपुरावा केला, पण प- तरी पण अजूनपर्यंत आम्हाला अजून यश मिळाले नाही. मागील दोन महिन्यापासून आम्ही सातत्याने निवेदन देत आहे. मागील महिन्यामध्ये सोळा नऊ पंचवीस, तीस नऊ पंचवीस, तीन दहा पंचवीस, आठ दहा पंचवीस, नंतर तेरा दहा पंचवीस या या सातत्याने आम्ही निवेदनं दिले आहे. विभागीय कार्यालयांच्या माहितीनुसार मुंबईला स देयके मिळण्याबाबत सर्व डिमांड पाठवलेली आहे, पण तरी मुंबईहून अजूनपर्यंत पैसे आले नसल्यामुळं आम्हाला अजूनपर्यंत पैसे भेटले नाही. पुढे दिवाळी आहे. दिवाळी दिवाळी असल्यामुळे आमच्यावर बरेचसे का कर्मचारी, कामगार सर्व आमच्यावर अवलंबून आहे. आम्हालाच जर पैसे मिळाले नाही तर आम्ही त्यांना कसे पैसे देणार? दिवाळी दिवाळी त्यांची अंधारात अंधारात जाईल. तरी आतापर्यंत कोणत्याही अधिकाऱ्यांना आम्हाला दिवाळीच्या आधी पैसे मिळेल असे आश्वासित केले नाही. म्हणून आम्ही मागीलप्रमाणे परत एकदा आज ठिय्या आंदोलन केलेले आहे. आमचे जवळपास चारशे ते पाचशे कामगार आज या ठिय्या आंदोलनात उपस्थित होते. अजूनपर्यंत कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्याकडून आम्हाला कोणतंच ठोस आश्वासन न मिळाल्यामुळे आम्ही अजूनही ठिय्या आंदोलन चालू आहे.
दिवाळीपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आपली पुढची भूमिका काय राहील?
आमची पुढची भूमिका अशी आहे की आम्ही उद्यापासून संध्या उद्या संध्याकाळपासून पाणी पुरवठा बंद करू. जवळपास अमरावती जिल्ह्यामध्ये सात सात योजना आहे, त्याद्वारे पंधरा लक्ष जनतेला पाणी पुरवठा होत असतो. तो पाणी पुरवठा जर आम्ही बंद केलं तर ठप्प होईल, त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. आम आमच्याकडून आतापर्यंत अविरत पाणी पुरवठा करण्यात आला. आम्ही अशी स्टेप कधीही घेतली नाही, परंतु यांनी आमच्यावर अशी पाळी आणली आहे की आता आम्हाला याच्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळं निश्चितच आम्ही उद्यापासून पाणी पुरवठा बंद करू.